नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. बघूयात सोयाबीनचे मार्केट काय रेंजमध्ये आहे दिनांक 10 ऑक्टोबर 2025चे. सध्या जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे मार्केट राज्यामध्ये म्हणावं तसे सुधारलेले नाही. बऱ्याच बाजार समित्यांमध्ये जर बघितलं तर जे आहे बाजार समितीत हलका ते मध्यमाचा बदल आपल्याला पाहायला मिळत आहे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये जर बघितलं तर तुम्ही बघू शकता की एकंदरीत जी आवक आहे ती कमी आहे आणि बाजारभावाचे रेट जे आहे ते सुद्धा कमी आहे. जालनामध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4300 रुपये मार्केट आहे. यानंतर जर बघितलं तर जे नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपये मार्केट आहे. यानंतर जर बघितलं तर लासलगावमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4300 रुपये मार्केट आहे. यानंतर वाशिममध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4200 रुपये मार्केट आहे. असंच मार्केट आहे. मार्केट काय सुधारलेले नाही. मार्केट वाढले पाहिजे, 6000 रुपये भाव झालेच पाहिजे.